मित्रांनो, तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर सगळ्यात पहिला प्रश्न तुम्ही हा स्वतःला विचारा, तुम्ही श्रीयंत्र देवघरामध्ये का स्थापन केलेलं आहे? मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे अभिमंत्रित केलेलं श्रीयंत्र आहे, हे सिद्ध केलेलं श्रीयंत्र आहे. तुम्ही देवघरामध्ये त्याची स्थापना करा, कर्जमुक्ती होईल तुमची, तुमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालेल, पैशांचा पाऊस पडेल, तुमची आवक वाढेल, पैसा आकर्षित होईल. या सगळ्या गोष्टी ऐकून देवघरामध्ये स्थापन केलेली असेल, श्रीयंत्र देवघरामध्ये स्थापन केलेलं असेल आणि बऱ्याच जणांना त्याचं महत्त्व माहीत असेल, श्रीयंत्र देवघरात स्थापन करण्याचे लाभ काय आहेत ही माहिती असतील म्हणून त्यांनी देवघरामध्ये श्रीयंत्र स्थापन केलेलं असेल आणि बऱ्याच जणांना देवी सेवा सांगितलेली असेल की श्रीयंत्र देवघरामध्ये स्थापन करा, त्याच्यावर अशी अशी सेवा करा. बऱ्याच जणांना श्रीयंत्र देवघरामध्ये स्थापन करण्याचे अनुभवसुद्धा आलेले असतील. पण मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की श्रीयंत्र देवघरामध्ये स्थापन केलेलं आहे पण ते फक्त केलेलंच आहे, त्याचा अजूनपर्यंत काही लाभ झालेले नाही, शून्य लाभ झालेले आहेत. त्याचे अनु तुम्हाला अनुभव काही आलेले आहेत का हे सुद्धा शून्य काही सांगता येत नाही. कारण का की ते श्री श्रीयंत्र फक्त कोणीतरी सांगितलेलं आहे, कोणीतरी दिलेलं आहे म्हणून ते देवघरामध्ये ठेवलेलं आहे. मित्रांनो, असं तुम्ही आयुष्यभर जरी देवघरामध्ये श्रीयंत्र ठेवलं ना किंवा अजून कोणते यंत्र ठेवायचं असतील तुम्हाला ते ठेवले तरीसुद्धा तुम्हाला त्याचा काहीच लाभ होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं दुसरी एक गोष्ट की हे अभिमंत्रित केलेलं आहे, ते सिद्ध केलेलं आहे म्हणून मी ठेवलेलं आहे आणि मग ते देवघरामध्ये ठेवलं की मला त्याचा फायदा होणार, पैशाचा पाऊस पडणार, असं होणार तसं होणार, तर असं सुद्धा अजिबात नाही होणार. आयुष्यभर तुम्ही देवघरामध्ये श्रीयंत्र ठेवा. सगळ्यात पहिली गोष्ट ही अभिमंत्रित केलेली वस्तू आहे, ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र आहे. इथे स्वतःला आपल्याला घरातली कामं करण्यासाठी आपल्याला वेळ नाही, दुसऱ्या बायका लावून आपण घरातली कामं करून घेतो. स्वतःची नित्यसेवा करायला आपल्याला वेळ नाही, दिवसभरामध्ये वेळ नाही. अकरा माळ श्री सम स्वामी समर्थ जप करावा लागतो, वेळ नाही म्हणून आपण एक माळ करतो किंवा तीन माळ करतो. दिवसभरामध्ये तीन अध्याय आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे वाचावे लागतात. आपल्याला तीन होत नाही म्हणून आपण फक्त एक वाचण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमच्यासाठी वेळ काढून ज्यांना श्रीयंत्र असतील, शेगावच्या वस्तू विकायच्या आहेत, डिस्पॅच करायच्या आहेत, डिलिव्हरी करायच्या वेळेस ते तुमच्यासाठी वेळ काढून तुमचं श्रीयंत्र किंवा तुमच्या इतर ज्या वस्तू आहेत ते अभिमंत्रित करतील का करतील का हो याचा थोडा तरी विचार करा आणि त्यानंतर मग ठरवा की हे अभिमंत्रित केलेली वस्तू, ते अभिमंत्रित केलेले श्रीयंत्र आहे जे माझ्यासाठी असं काम करेल, जे असेल ते असेल. आत्तापर्यंत तुम्हाला तुमच्या घ देवघरात ठेवलेल्या श्रीयंत्राचा अनुभव आला असेल किंवा अनुभव आलेला नसेल, पण पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही या प्रकारे तुमच्या घरातील श्रीयंत्र सिद्ध करा. त्यानंतर शंभर टक्के तुम्हाला या श्रीयंत्राचे लाभ अनुभवायला मिळतील. पण शेवटी काय, विश्वास आणि सेवेमध्ये सातत्य असायला हवं. विश्वास का महत्त्वाचा आहे? कारण मानलं तर दगडामध्ये सुद्धा देव आहे, विश्वास ठेवला तर दगडामध्ये सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. आणि सेवेमध्ये सातत्य का? तुम्ही एक दिवस सेवा करणार, चार दिवस करणार नाही.
परत चार दिवस सेवा करणार, परत त्याकडे बघणार नाही. नवरात्रीमध्ये श्रीयंत्र अभिमंत्रित करणार, परत त्याकडे बघणारसुद्धा नाही. त्याच्यावर धूळ खात पडलेली आहे. परत लक्षात येतं, अरे चला चला आता या अशा लाभात या दिवशी या या तिथीला त्याच्यावर सेवा करायची असते, मग तेव्हा तुम्ही सेवा करणार. असं केलं तरीसुद्धा त्याचे अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळणार नाहीत. ज्या वेळेला श्रीयंत्र आपण आपल्या घरी आणलेलं आहे त्यावेळेला ते फक्त एक यंत्र आहे, ते आपल्यासाठी काही काम करणार नाही. आणि असे यंत्र तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तर त्याचे काही तुम्हाला लाभ होणार नाहीत. त्या यंत्रावर अभिषेक करून स्तोत्र मंत्र यंत्राने अभिषेक करून आपल्याला त्या यंत्रामध्ये ऊर्जा आणायची आहे. त्या यंत्रामध्ये शक्ती तत्व आपल्याला निर्माण करायचं आहे, जेणेकरून ती ऊर्जा, ती शक्ती तत्व आपल्यासाठी काम करणार आहे. आणि मग त्यानंतरच त्या यंत्राचे, त्या सेवेचे अनुभव आपल्याला अनुभवायला चांगल्याच प्रकारे मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे नवरात्रीमध्ये जर देव हलवत असतील तर या पहिल्या पद्धतीनुसार तुम्ही श्री यंत्र सिद्ध करू शकता. आणि तुमच्याकडे नवरात्रीमध्ये देव हलवत नसतील तर दुसरी पद्धत सुद्धा तुम्हाला पुढे शेअर करणार आहे. पहिल्या पद्धतीनुसार काय करायचे बघा. नवरात्रीचे नऊ दिवस दररोज जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो त्यावेळेला एक तामण घ्यायचं. त्या तामणामध्ये सुरुवातीला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, त्यावर श्रीयंत्र ठेवायचं आणि त्या श्रीयंत्रावर सोळा वेळेला श्री सुक्तम म्हणून सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. पहा, पहिल्या वेळेस फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणायचंय अभिषेक करताना आणि सोळाव्या वेळी फलश्रुती सहित आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. आणि जेव्हा फलश्रुती सुरू होते त्यावेळेला अभिषेक बंद करायचा आहे. त्या जेव्हा आपण फलश्रुती म्हणतो त्यावेळेला त्या तामणातील श्रीयंत्र उचलायचं, ते कपड्याने स्वच्छ कोरडं करून आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी कोरडी प्लेट घ्यायची, त्यामध्ये ते श्रीयंत्र ठेवायचं आणि त्यानंतर परत सोळा वेळा श्री सुक्तम म्हणत त्या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. पंधरा वेळेस फलश्रुती सोडून कुंकुमार्चन करायचं आहे आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती सहित कुंकुमार्चन करायचं आहे. फलश्रुती म्हणताना कुंकुमार्चन करायचं नाहीये. फलश्रुती म्हणताना हात सो जोडून बसायचं आहे आणि फलश्रुती म्हणायची आहे. या प्रकारे नवरात्रीचे नऊ दिवस दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करायचा. त्यानंतर परत सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं, त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. या नऊ दिवसामध्ये तुमचं श्रीयंत्र सिद्ध होईल आणि त्या श्रीयंत्रामध्ये तुम्हीच विचार केला करा, सोळा वेळा अभिषेक, सोळा वेळा तुम्ही कुंकुमार्चन म्हणजे बत्तीस वेळा दररोज तुम्ही श्रीसुक्तम म्हणताय आणि त्या यंत्रावर सेवा करताय. त्या श्रीयंत्रामध्ये किती जास्त प्रमाणामध्ये शक्तितत्व तयार होईल, ते श्रीयंत्र किती ऊर्जावान होईल आणि ते खरोखरच नंतर तुमच्यासाठी काम करेल. ज्या अनुभवाची तुम्ही वाट बघत आहात, याला असे अनुभव येतात, त्याला तसे अनुभव येतात, पण मला काय याचे अनुभव येत नाहीत, तर प्रत्येक अनुभव तुम्हाला स्वतःला अनुभवायला मिळतील.
पण तुम्हाला थोडासा वेळ काढावा लागेल आणि त्याचप्रमाणे त्या ते श्रीयंत्र या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सिद्ध करावं लागेल. आता फक्त या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही या प्रकारे श्रीयंत्र सिद्ध केलं आणि त्यानंतर त्यावर काही सेवा केली नाही तर ते श्रीयंत्र तुमच्यासाठी काम करेल का? नाही करणार. नवरात्रीचे नऊ दिवस झाल्यानंतर परत तुम्ही प्रत्येक पौर्णिमा याच प्रकारे सेवा करायची आहे किंवा तुम्ही प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, मंगळवार, शुक्रवार याप्रमाणे त्या श्रीयंत्रावर सेवा करायची. बघा, त्या श्रीयंत्राचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. फक्त श्रीयंत्र देवघरामध्ये ठेवलं आहे आणि ते तुमच्यासाठी काम करणार आहे असं कधीही होणार नाही. त्यावर जसजशी तुम्ही सेवा कराल तसतसं त्यातली शक्ती, तत्व वाढत जाईल, त्यातील ऊर्जा वाढत जाईल आणि ती ऊर्जा जी आहे ना, ती ऊर्जा, ते शक्ती तत्व तुम्हाला तुमच्यासाठी काम नक्कीच करेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुमच्या त्या पूर्ण करेल. पण त्यासाठी आपल्याला या याप्रमाणे वेळोवेळी त्या श्रीयंत्रावर सेवा करायला हवी. आता या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुमच्याकडे देव हलवत नसतील तर अशा वेळी काय करायचं? फक्त पहिली सेवा स्किप करायची, म्हणजे त्या श्रीयंत्रावर अभिषेक करायचा नाही. जे श्रीयंत्र तुम्ही देवघरामध्ये नागवेलीच्या पानावर स्थापन केलेलं असेल किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही त्या श्रीयंत्राची स्थापना केलेली असेल, ते तुम्हाला हलवायचं नाही तर तर त्या श्रीयंत्रावर दररोज सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून तुम्हाला त्याच्यावर कुंकुमार्चन सेवा ही करायची आहे, दररोज करायची. आता समजा नवरात्रीची पहिली माळ संपली, तुम्ही दुसऱ्या माळेला हा व्हिडिओ बघितला तर दुसऱ्या माळेपासून तुम्ही सेवा सुरू के करा. पहिली माळ संपली, मग मी आता असं कसं काय ता करू, काय करू, करू की नको? ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. कारण हे नवरात्रीचे नऊ दिवस साक्षात आपली कुलस्वामिनी आपल्या घरात सूक्ष्म रूपामध्ये आहे. कुलदेवीसाठी तुमच्या घरात कुणीतरी उपवास पकडलेले असतील, तुमच्या घटामध्ये घरामध्ये घटस्थापना झालेली असेल, तुम्ही घरामध्ये देवघरामध्ये अखंड दिवा लावलेला असेल, एवढं सगळं असताना, एवढं पवित्र पवित्र असं वातावरण असताना, आपल्या घरात असताना अगदी एक दिवस जरी तुमच्याकडून ही सेवा झाली ना या नवरात्रीमध्ये, तर तुमच्यासारख्या भाग्यवान तुम्हीच आहात. जेवढे दिवस या नवरात्रीमध्ये सेवा होईल तेवढे दिवस करा आणि त्यानंतर मग तुम्ही काय करू शकता की पौर्णिमेपासून या सेवेला सुरुवात करू शकता आणि तिथून पुढे मग तुम्ही अकरा दिवस कंटिन्यू याप्रमाणे अभिषेक कुंकुमार्चन, अभिषेक कुंकुमार्चन करून दिवस काही दिवसामध्ये श्री यंत्र ऊर्जावान करू शकता, अभिमंत्रित करू शकता किंवा कोणत्याही मंगळवारपासून शुक्रवारपासून या सेवेला सेवेला तुम्ही सुरुवात करून तुम्ही जे आणलेले श्रीयंत्र आहे ते अभिमंत्रित करू शकता किंवा ऊर्जावान करू शकता.
म्हणजे मग तुम्हाला त्याचे चांगले अनुभव आहेत ते अनुभव तुम्हाला येऊ लागतील. आणि सगळ्यात मोठा तुमच्या डोक्यातला हा एक भ्रम काढून टाका. श्रीयंत्राची देवघरामध्ये स्थापना केली म्हणजे पैसा आपोआप आकर्षित होणार, पैशामध्ये खूप वाढ होणार, पैसा येणार, पैशाचा पाऊसच घरात पडणार, कोणीतरी मला पैसा आपोआप आणून देणार, तर, तर असं काहीही होणार नाही. श्रीयंत्राची आपल्या देवघरामध्ये स्थापना केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि त्यामुळे जे काही आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळणार, आपल्याला मिळतो. बघा, या जगामध्ये कष्ट तर प्रत्येक जणच करतो. सगळ्यात जास्त कष्ट तर एक मजूर करतो. मग तो श्रीमंत आहे का मित्रांनो? तर नाही. आपण जे काही आपल्याला परीने कष्ट करतो त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळावा, नशिबाची साथ आपल्याला मिळावी या भावनेने तुम्ही सेवा सुरू करा. तुम्हाला घरामध्ये भरभराट नक्कीच दिसू लागेल, धनधान्यामध्ये भरभराट दिसू लागेल. तुम्ही उद्योगधंदा व्यवसाय करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हळूहळू ग्रोथ दिसू लागेल. तुम्ही नोकरी करताय तर यामध्ये सुद्धा तुमची हळूहळू ग्रोथ होत आहे असा तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. पण पैशाचा पाऊस पडेल, कुठून तरी खूप मोठी अशी लॉटरी लागेल, पैसा मिळेल, अचानक कर्जमुक्ती होणार, असं काहीही होत नाही, होणारही नाही. देवसुद्धा म्हणतो, बघा तुम्हीही म्हण ऐकलेली असेल, प्रयत्नांती परमेश्वर. जो प्रयत्न करतो त्याचाच परमेश्वर साथ देतो, त्याचीच परमेश्वर साथ देतो किंवा त्यालाच परमेश्वर साथ देतो. म्हणजे कष्ट हे तर आपल्याला करावेच लागणार आहे, हे त्रिवार सत्य आहे. या ज्या सगळ्या सेवा आहेत, हे जे यंत्र आहेत ते आपल्याला कष्टाला, मेहनतीला नशिबाची जोड मिळावी यासाठी आपल्याला मदत करत असतात. आता ही सेवा करत असताना तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. एखादं लाल फूल असेल, गजरा असेल तर तो श्रीयंत्रावर अर्पण करा. धूप दीप ओवाळा. हेही तर काही सांगायची गरज नाही. कोणतीही सेवा म्हटलं, पूजा म्हटलं की या गोष्टी तर आपण करतोच ना. तर त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये तुमचं श्रीयंत्र सि-, तुम्ही सिद्ध करू शकता. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही याप्रमाणे सेवा करू शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला सेम असेच अनुभव मिळ-, पाहायला मिळतील. पहिल्या पद्धतीनुसार तुम्ही सेवा करणार असाल तर दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशीच कुंकू काढून घ्यायचं, त्यानंतर अभिषेक करायचं, परत त्याच कुंकू तेच कुंकू आणि कुंकुमार्चन करायचं आहे. परत तिसऱ्या दिवशी ते कुंकू काढून घ्यायचं, त्या श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आणि त्याच कुंकू आणि त्याच कुंकू आणि कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तुमच्याकडे देव हलवत नसतील तर नऊ दिवस त्या श्रीयंत्रावर किंवा लक्ष्मी मातेवर जेवढं कुंकू साचेल ते साचू द्यायचं आणि नऊ दिवस झाल्यानंतर ते कुंकू जे आहे ते एका डबीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचं.
आणि त्यानंतर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला आपण कुंकुमार्चन करणार तर त्यावेळेला तेच कुंकू आपल्याला पुन्हा वापरायचं आहे, वापरू शकता. आणि तुम्ही पहिल्या पद्धतीनुसार सेवा करताय तरीसुद्धा नवरात्रीचे नऊ दिवस झाल्यावर ते कुंकू एखाद्या डबीत डब्यात भरून ठेवायचं आणि त्याच कुंकुमाने परत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे त्या कुंकुवातील जे कुंकू आहे त्या कुंकुवातील शक्तीसुद्धा वाढत जाते. इथे बघा तुम्ही डब्यामध्ये बघताय माझा हा, तुम्ही बघ बघणार की त्या केशरी डबा आहे, यामध्ये आपण केलेले कुंकुमार्चन कुंकू असतं, त्याच कुंकुमावाने मी कुंकुमार्चन करत होते. परत ते कुंकू जे आहे ते मी या डब्यामध्ये भरून ठेवते आणि प्रत्येक वेळी कुंकुमार्चन करताना ते कुंकू वापरते. आणि घरामध्ये जर आपले कपाळी कोणाला लावायचं असेल तर हे कुंकू तुम्ही वापरू शकता. एखाद्या शुभ कामाला जाताय तर हे कुंकू तुम्ही कपाळी लावू शकता. किंवा तुम्ही एखादी डील वगैरे करण्यासाठी जाताय, लग्न जमवण्यासाठी जाताय, स्वतःचं घर घेण्यासाठी जाताय, त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळावं अशा हेतूने तुम्ही ते कुंकू कपाळाला लावायचे. त्या त्यावेळेस आपल्याला कुलस्वामिनीचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून हे कुंकू आपण आपल्या कपाळाला लावू शकतो, लावायचे. किंवा एक छोटासा कागद घ्यायचा, त्यामध्ये कुंकू टाकायचं, आपल्या मनातील इच्छा बोलायची आणि आपल्यासोबत आपल्या पर्समध्ये, एखाद्या पर्समध्ये, बॅगमध्ये कुंकू ठेवायचं आणि ते आपलं काम पूर्ण झालं की घरी आल्यानंतर पुन्हा परत देवाजवळ ठेवायचं. याप्रमाणे सुद्धा या कुंकवाचा वापर तुम्ही करू शकता मित्रांनो. कारण सेवा करून करत त्या कुंकुमातील शक्तितत्व जे असतं ते वाढलेलं असतं आणि ते कुंकू मग आपण एखादी इच्छा, मनोकामना बोलून आपल्यासोबत त्याचा आपण वापर केला तर त्याप्रमाणे ते आपल्यासाठी कामसुद्धा करत असतं. एक आशीर्वाद स्वरूप ते आपल्यासाठी काम करत असतं. तर तर होय, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील मित्रांनो. नवरात्रीच्या नऊ दिवसात श्रीयंत्र आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अम अभिमंत्रित कसं करू शकतो हे सुद्धा तुम्हाला समजले असेलच. पण तरीसुद्धा तुम्हाला अजून काही तुम्हाला प्रश्न पडलेले असतील तर नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्याची नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार. परत एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.